नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. नाफेडचा कांदा खरेदीचा भाव जाहीर झाला आहे, परंतु या भावावरून शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप आहे, कारण नाफेडचा भाव सरासरी बाजारभावापेक्षा किमान 150 ते 200 रुपयांना कमी आहे. मग कोणते शेतकरी नाफेडला बाजारभावापेक्षा 200 रुपयांनी कमी दरात कांदा देतील, असा प्रश्न आता शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. तसंच नाफेडला खरंच kanda kharedi करायचा का, असा देखील प्रश्न पुढे येतोय, कारण ज्या गुणवत्तेचा कांदा nafed खरेदी करतोय त्या गुणवत्तेच्या कांद्याला बाजारामध्ये सध्या सरासरी 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. त्यामुळं नाफेडच्या आणि NCCFच्या एकूणच कांदा खरेदीवर सध्या प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. आता गेल्या वर्षीपासून nafed आणि कांदा खरेदीच्या गुणवत्तेचे निकष बदललेले आहे. nafed ज्या गुणवत्तेचा कांदा खरेदी करतोय तो गुणवत्तेचा कांदा बाजारामध्ये टॉप रेटमध्ये विकला जातोय. आता गेल्या वर्षीपासून नाफेडच्या खरेदीचा दर हा बाजारभावापेक्षा सातत्यानं कमीच दिसून आला. त्यामुळं नाफेडच्या खरेदीचा फायदा हा प्रत्यक्ष शेतकऱ्यांना झालाच नाही. यापूर्वी देखील होत नव्हता. नेमका नाफेडचा कांदा कुठं खरेदी होतो, किती खरेदी होतो याची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतच नव्हती. गेल्या वर्षी सरकारनं मोठा गाजावाजा करत nafed आणि NCCFच्या खरेदीमध्ये सुधारणा करण्याचं जाहीर केलं होतं. यंदा देखील गेल्या 2-3 महिन्यांपासून नाफेडच्या खरेदीचं घोंगडं भिजत होतं. खरं तर नाफेडची खरेदी मे महिन्यात सुरू व्हायला पाहिजे होती, परंतु मे महिन्यात खरेदी सुरू झाली नाही. एकतर केवळ खरेदीचं उद्दिष्ट जाहीर झालं होतं. nafed आणि NCCF या दोन्ही संस्था 1.5-1.5 लाख टन असा एकूण 3 लाख टन kanda kharedi करेल असं सरकारनं जाहीर केलं होतं, परंतु प्रत्यक्ष खरेदी सुरूच झाली नव्हती. आता देशातल्या बाजारामध्ये एप्रिल आणि मे महिन्यात कांद्याचे बाजारभाव हे कमी होते. त्यावेळी nafed आणि NCCFच्या खरेदीचा आधार शेतकऱ्यांना हवा होता, परंतु त्यावेळेस खरेदी सुरू झाली नाही. अनेक शेतकऱ्यांनी असं सांगितलं की सध्याचा दर म्हणजे 1435 रुपयाचा दर जर समजा सरकारने एप्रिल महिन्यात जाहीर केला असता, खरेदी सुरू केली असती, तर nafed आणि NCCFला देखील मोठ्या प्रमाणात कांदा मिळाला असता, खरेदीचं उद्दिष्ट पूर्ण करता आलं असतं. परंतु एकतर खरेदीला उशीर झाला आहे. आता सध्या अनेक शेतकऱ्यांनी चाळीमध्ये कांदा ठेवलेला आहे, ते शेतकरी लगेच चाळीमधला कांदा बाहेर काढणार नाहीत आणि शेतकऱ्यांनी चाळीतला कांदा बाहेर जरी काढला तरी हा कांदा कमी भावामध्ये शेतकरी nafed आणि NCCFला देणारच नाहीत, किंवा ज्या व्यापाऱ्यांनी चाळीमध्ये कांदा साठवला ते व्यापारी देखील nafed आणि NCCFला कांदा देतील का, असा प्रश्न काही शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. एकतर यंदा nafed आणि NCCFची kanda kharedi उशिरा सुरू झाली. बरं, उशिरा सुरू होऊन देखील जो काही दर जाहीर झाला तो दर बाजारभावापेक्षा कमीच आहे. nafed आणि NCCF ज्या गुणवत्तेचा kanda kharedi करणार आहेत किंवा जे गुणवत्तेचे निकष आहे तो जर कांद्याचा रेट आपण बघितला तर त्या कांद्याला सध्या बाजारामध्ये सरासरी 1800 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय आणि nafed आणि NCCFचा जो काही दर जाहीर झाला आहे तो दर किमान 350 ते 400 रुपयांनी कमी आहे असं देखील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता nafed आणि NCCFने जर समजा जास्त दर जाहीर केला असता तर आपल्या बाजाराला देखील आधार मिळाला असता. मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण चर्चा केली होती की जर समजा nafed आणि NCCFच्या खरेदीचे दर हे बाजारभावापेक्षा जास्त जाहीर झाले तर निश्चितच आपला बाजार दर वाढण्यामध्ये त्याला मदत मिळाली असती. परंतु झालं उलटं, nafed आणि NCCFचा खरेदीचा दर हा प्रत्यक्ष बाजारापेक्षा देखील कमी आहे. आता आपण सगळ्यांनी मागणी केली होती की सरकारनं कांद्याला हमीभाव जाहीर करावा.
किमान 2250 रुपये हमीभाव मिळावा अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आणि सरकार कांदा खरेदीमध्ये उतरल्यानंतर म्हणजे nafed आणि NCCFची कांदा खरेदी सुरू झाल्यानंतर नाफेडचा कांदा खरेदीचा दर हा किमान 2250 रुपये असावा असे देखील शेतकरी, शेतकरी संघटना आणि काही आपल्या राजकीय नेत्यांची देखील मागणी होती. परंतु सरकारनं या सगळ्यांना ठेंगा दाखवला आणि प्रत्यक्ष बाजारभावापेक्षा कमी दर जाहीर केले. आता nafed आणि NCCFच्या एकूणच खरेदीवरून सुरुवातीपासूनच शंका उपस्थित केली जाते आहे. आतापर्यंत असं होतं की नेमकी खरेदी कुठंच होते, किती दरामध्ये केली जाते, नेमकं nafed आणि NCCFला प्रत्यक्ष खरेदीपैकी किती कांदा दिला जातो याचा कुठेही थांगपत्ता लागत नव्हता. आणि गेल्या वर्षीपासून nafed आणि NCCFमध्ये सुधारणा करण्याचं सुरू असल्याचं सरकारचं आणि नाफेडचं देखील म्हणणं होतं. परंतु सुधारणा केल्यानंतर सध्या जे काही पुढे येतं ते मागच्याहून काही वेगळं नाही असंच म्हणायला हरकत नाही आहे. कारण nafed आणि NCCFचा दर जर समजा बाजारभावापेक्षा कमी होत असेल तर नेमकी nafed आणि NCCFची खरेदी होणार का? काही शेतकऱ्यांचं असं देखील म्हणणे आहे की पुढच्या काळामध्ये nafed आणि NCCFनं kanda kharedi केला असं देखील जाहीर होऊ शकतं, अशी भीती देखील काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. पण हा कांदा नेमका कुठं खरेदी होणार? कारण कुठलाच व्यापारी आणि शेतकरी कमी भावामध्ये nafed आणि NCCFला कांदा देणार नाही, म्हणजे खरेदी होणं अगदी अशक्य आहे. परंतु जर पुढच्या काळामध्ये nafed आणि NCCFच्या कांदा खरेदीचे आकडे पुढे आले तर नेमकं याला काय समजायचं असा प्रश्न देखील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. आता एकंदरीतच नाफेडच्या कांदा खरेदीविषयी जे काही सुरू आहे, नाफेडने जो काही रेट जाहीर केला आणि शेतकऱ्यांनी जी काही भीती व्यक्त केली त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.